आपण पाहत आहात newsmarathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
नांद्रा बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीतर्फे mpsc परीक्षेत सहाय्यक राज्यकर आयुक्त वर्ग एक या पदावर निवड झाल्याबद्दल नांद्रा बुद्रुक येथील मूळ रहिवासी असलेले दर्पण भालेराव व लोकेश भालेराव या दोघा भावांचा गुणगौरव सोहळा व सत्कार समारंभ नुकताच नांद्रा बुद्रुक येथे पार पडला. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शरदचंद्र बागल यांच्या हस्ते हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी दोघा गौरवार्थींचे आई वडील तसेच परिवारातील माध्यमिक निवृत्त शिक्षक गणेश भालेराव यांच्यासह परिवारातील अन्य सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमास विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व अन्य पदाधिकारी तसेच निवृत्त प्राथमिक शिक्षक सुधाकर पाटील यांच्यासह ग्रामस्थ यांचीही बहुसंख्येने उपस्थिती होती. हे दोघे बंधू नांद्रा बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते दिवंगत काशीनाथ भालेराव यांचे नातू होत. newsmarathi fifteen साठी पुरुषोत्तम पारधे यांचा रिपोर्ट, नांद्रा बुद्रुक. आपण बघत आहात newsmarathi fifteen हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण आमचं चॅनल आता लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
ठळक बातमी, विचार नवीन.